मित्रांनो, 6 मे 2024 वार सोमवार, स्वामींची पुण्यतिथी. इथे ठेवा एक नारळ, दुःख अडचणी सर्व कायमचे दूर होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. या चॅनलवर आम्ही फक्त स्वामींचे आणि अन्य तुमचे दैनंदिन जीवनातले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि असेच व्हिडिओ आम्ही तुम्हाला देत असतो ज्याने तुम्हाला नवीन सेवा, नवीन उपाय मिळू शकतील, तुम्हाला मनशांती मिळू शकेल, असाच आमचा प्रयत्न असतो. तर मित्रांनो, आता काही दिवसातच स्वामी महाराजांची पुण्यतिथी येणार आहे. अगदी काही दिवस झाले स्वामींचा प्रकट दिवस गेला आणि आता येणारा दिवस स्वामींच्या पुण्यतिथीचा असणार आहे. हा दिवस 6 मे 2024 वार सोमवारच्या दिवशी आहे. या दिवशी अनेको भक्त स्वामींची सेवा, पूजा अर्चना करत असतात, गुरुचरित्र पारायणाचे अध्याय वाचत असतात. तर अशा रीतीने तुम्ही सेवा करा, स्वामींना नैवेद्य दाखवा, स्वामींची भक्तिभावाने पूजा करा. त्यासोबत तुम्ही एक उपाय करू शकतात. हा उपाय तुम्हाला एक नारळाचा आहे. पूजेचे नारळ घ्यायचे आहे आणि ते इथे ठेवायचे आहे. तुमची इच्छा बोलून ठेवा किंवा तुमचे दुःख, अडचणी, तुमचे प्रश्न, काही तुम्हाला समस्या असतील, कोणाचा त्रास असेल ते बोलून तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्हाला यासाठी पूजेचे नारळ आणायचे आहे. त्याला सोलायचं नाही, कारण आपल्याला तो नारळ फोडायचा नाहीये, म्हणून तो फक्त आणा आणि तो नारळ घेऊन तुम्हाला जवळच्या स्वामींच्या केंद्रात किंवा स्वामींच्या मठात जायचं आहे. मठात जाणं शक्य असेल, केंद्रात जाणं शक्य असेल तर नक्की जावं. जवळपास मठ नसेल, केंद्र नसेल किंवा तुम्हाला जाणं शक्य नसेल, मग तो नारळ तुम्ही घेऊन तुमच्या देवघरात बसायचा आहे. आणि मठात गेला असाल, केंद्रात गेला असेल तर स्वामींच्या समोर घेऊन उभं राहायचं किंवा बसायचं. स्वामींची पूजा करायची, स्वामींना मुजरा करायचा, अगरबत्ती दिवा लावायचा आणि तो नारळ आपल्या दोन्ही हातात घेऊन स्वामींसमोर बघत आपली इच्छा बोलायची किंवा काही अडचण असेल, समस्या असेल, संकट असेल, दुःख असेल, काही प्रश्न असतील, कोणाचा त्रास असेल ते बोलायचं, ते दूर करण्याची प्रार्थना करायची, इच्छा असेल तर इच्छा पूर्ण करण्याची प्रार्थना करायची आणि तो नारळ स्वामींच्या समोर ठेवायचा. मग मठात ठेवा, केंद्रात ठेवा किंवा घरी देवघरात ठेवायचा आहे. मठात ठेवला, केंद्रात ठेवला तर प्रश्नच नाही, तो नारळ तिथे राहील. पण घरात ठेवला असेल तर प्रश्न पडतो की नंतर मग या नारळाचे करायचे काय? तर मित्रांनो, तो दिवस 6 मेच्या दिवशी तो नारळ तिथेच राहू द्यायचा, परंतु 7 मेच्या दिवशी तो नारळाचे तुम्ही विसर्जन करा किंवा जवळच्या कोणत्याही मंदिरात तुम्ही जाऊन ठेवता येत असेल तर तो नारळ तिथे जाऊन ठेवायचा आहे. अशा रीतीने हा उपाय करा. अगदी काही दिवसातच तुमच्या सर्व अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या तुमच्या दूर होतील. नक्की हा उपाय करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.